Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या मोत्याच्या बांगड्यांच्या नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मोती ही एक क्लासिक निवड आहे, जी बांगड्यांमध्ये असो किंवा मग jewellery मध्ये, मोत्याचे दागिने हे नेहमीच रॉयल आणि क्लासी दिसतात. मोत्याच्या बांगड्या या पारंपरिक आणि मॉडर्न अशा दोन्ही पोशाखासोबत सुंदर आणि आकर्षक दिसतात. सध्या अशा मोत्याच्या कडा bangles खूपच फॅशनमध्ये आहेत. सिंगल, डबल सेटमध्ये या बांगड्या वापरल्या जातात. मल्टी कलर स्टोनच्या अशा बांगड्या देखील स्टनिंग आणि स्टायलिश दिसतात. गजरा मोती स्टाईलच्या तसेच क्रिस्टल मोत्याच्या बांगड्या तुम्ही स्टेटमेंट लुकसाठी ट्राय करू शकता. साडी, लेहंगा, सूटवर खूप सुंदर दिसतात. जर तुम्हाला लग्न समारंभात, कार्यक्रमात घालण्यासाठी मोत्याच्या बांगड्या हव्या असतील तर राजेशाही लुक देणाऱ्या अशा कुंदन बेस मोत्याच्या बांगड्याही तुम्ही ट्राय करू शकता. काठपदर साडीवर घालण्यासाठी मोत्याच्या बांगड्या हव्या असतील तर अशा बांगड्यांचा सेट तुम्ही घेऊ शकता आणि हिरव्या रंगाच्या बांगड्यांमध्ये मिक्समॅच करून बांगड्यांचा सेट करून वापरू शकता. हिरव्या बांगड्यांमध्ये अशा मोत्याच्या बांगड्या खूप सुंदर दिसतात. तसेच मैत्रिणींनो, मोत्याच्या बांगड्यांप्रमाणे सध्या असे मोत्याचे ब्रेसलेट स्टाईल कडेही खूप फॅशनमध्ये आहेत. हातात वॉच आणि एका हातात असे फॅन्सी डिझायनर कडे तुम्ही ट्राय करू शकता, खूप सुंदर दिसतात. अगदी 200 रुपयांपासून 800 रुपयांच्या रेंजमध्ये अशा बांगड्या तुम्हाला मार्केटमध्ये मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.